मग बाळासाहेब म्हणतात तर लग्न कधी झालं तुझं, तू आता का पाडतो या? आणि ते झालं की मग ही पोरं आमिरच्या बायकोला विचारायला येते ती. मग आमिरच्या बायकोला पण विचारले, आमिरची बायको म्हणते ना की हो त्यांना अंगठी घातली म्हणून. आता ह्यो राग येतो गणाला. ही पोरं म्हणतात ना त्याला सासरवाडी चांगली लागती, जावाय चांगला लागतो, जावाय चांगला असल्यावर 100 अंगठ्या घालत्याल ती, पण तुझं काही असलं मग ही काय करतो हा.
मागितलं तर कोणी दिल की.
मग घरी रामभाऊची फॅमिली बसली असती, गणा हितनं जातो आणि स्वतःला आत बोलावतो, स्वतः इकडे हे महत्वाचं बोलायचंय. मग स्वतःला म्हणतो का काय जावायला काय किंमत आहे का नाही, हा एवढा चांगला सोन्यासारखा जावाय बाकीच्यांना नाही ना 10-10 अंगठ्या घालतात, जे जे तोंड चांगली नाही ते कोण कुत्र सुद्धा गावात विचारत नाही. हा, झालंय काय त्या आमरायला अंगठी अंगठी घातली बा. आणि मग ती
म्हणजे
कशाला उद्या वाढवतो दारू पितो.
आता मी तर एकटाच माझ्या काय डोक्यात होतं पाटील आणि सुभाष येतात की आपल्याला जायचं पाटील सोनू हे आपण म्हणू जावं तुमचं तुम्ही. मग तिकडे ती नंतर गेले तिथं बी त्यांची गाठ पडलेली ती दिसत
कोणी
पण मी आहे ना बाटल्यावर म्हणतोय ना,
हो नाही
त्यामुळे तुम्ही चाललाय मी बोंबालतोय खाली.
काय काय
मोटरची घाण काढ आली त्या फुटबॉलची आणि मला वरच येत आहे ना, पिलोय मिलय आणि मग मला वर काढा रे, कोणी बेकारी झाली माझी, मला वरच येत आहे, माझ्या आपल्या घ्यावं लागेल थोडी पाणी आजच कसं त्याच्यात इतकं झालं या
हा
नाही ते
लय खोला येते मध्ये.
पण ती बाई चालू खाली खाली सगळ्याचा प्रॅक्टिस खाली यायचं.
इथं ह्या टाक्या उंबराच्या तिथं, उंबराच्या तिथं.
लहानपणी गेलो असेल मी.
ऐक ए पाय सोडून नुसतं इथं बस ना असा.
आता नाही अरे सोपं आहे ना, नुसतं धरायचं तिथं, तिथं अपदा करायची थोडी, तिथं आहे ना खाली.
नाही नाही
ह्याचा एक्झॅक्ट असं आर तिकडं बाळासाहेबाचा आवाज येतोय काय?
हा
यार माईक बावड्या तिथं गेलं म्हणजे एंडला, एंडला डायरेक्ट म्हणजे ह्याच्या एंडला ह्याला बाळासारखा आवाज येतोय काय?
पुढे तिथं गेल्यावर डायरेक्ट तिथं. हा
बावड्या
हा एक मिनिट, त्याचा आवाज घ्यायचा का?
घेऊ तिथं.
आणि लय वाद दोघांचा होतो.
उचल देऊ नाही गडी फोडते ती. त्याच्या एपिसोड करायचा.
Roll sound,
नाही नाही बस आपण.
Rolling sir.
roll camera.
आता आपण ह्याच्यावर बोलायचं, रामभाऊ सांगतात की लय पुतण्या भारी का ना, सकाळ शेतीतलं बघतो. अहो सकाळी नुसतं म्हणलं काय तर ते फुटबॉलला विहिरीतल्या त्या पाईपला गुतलंय.
अरे कोण आहे का नाही? अरे मला वाचवा लागा.
काय खरं नाही गाड्या, आता मरतोय गाड्या बाया.
तो खालीच होता आधी उडी पडली.
मला वाटलं नाही तू हीच केला, एकटंच केला.
कसं
ए इकडून घ्या ना, मग इकडून एक्झिट होतील ती.
हा बोलणार कुठल्या साईडला? हे हो उठा इकडून, आम्ही फिरतो चपला घालायला.
ठीक आहे, आता ही फिरते इकडे. असं करू काय आम्ही इकडे करायचं का सर?
रामभाऊ
काय म्हणले, इथनं जाऊ का नाही गावताच्या पाड्यात मग
म्हणजे तोंड कुठे इकडं करायचे का?
आता असं धरलंय का नाही, ऍक्शनला फिरायचंय.
हा फिरायचंय नुसतं आता असं नुसतं.
हा
हा पण येईल का चेहरा रे बाबा तिकडे? काय नाही ना
फिरायचंय ना आता आपण,
नाही नाही फिरायचं इकडून एक्झिट हो ना, तुम्हाला इकडे तर एक्झिट होता येणार नाही.
आता इकडंच असं होतो आपण.
सूर्य नाही ना काय.
असं होतो आपण. 7 वर्षात ना आता तुम्हाला कळलं.
चिंगून कोयना बसला लय तब्येत कमी केली तुम्ही.
पायाच्या अंगठ्यात घालावला.
डाईट केलाय आता. पायाच्या.
थोडीशी खेळ.
17 नाही 7.
7 8. Roll sound, roll camera,
rolling.
action.
Prajakta, मामांनी जर घेतली असेल ना तर मला माहिती त्यांना तूच घ्यायला लावली असेल. हा
अहो असू द्या, बरं झालं घेतली तरी.
तुला माहिती आहे का, 7 वर्ष झालं तुला बोलायचं राहिले.
काय हो, बोला की.
बोलू का? I love you.
बया, 7 वर्ष झालं वाट बघते, आताशी बोलला तुम्ही.
पप्पा उल्लू बनाया बड़ा मजा आया, खोटी अंगठी दे दी मम्माने.
कशाला सांगितलं?
कुठे अंगठी आहे मी? अरे काय लागा प्राजक्ता, यातली चेष्टा करायची मी लागा.
हा
आलं लक्षात?
हा मग तुम्ही बोला त्यांनी बोला पाहिजे.
ती शेवटला झालं पाहिजे आधी तिने बोललं पाहिजे.
हा
ऐक, काय करा आता, आदर्श इकडे बघ म्हणलं का नाही प्राजक्ता I love you एक गोष्ट म्हणायची राहिली.
I love you.
मग त्याच्यानंतर प्राजक्ता म्हणेल, बाई इतके दिवस वाट बघावं लागली 7 वर्षे, पण खरंच लय आनंद वाटला असं म्हणलं का नाही, म्हणायचं पप्पा उल्लू बनाया बडा मजा आया.
माझं बोलून झाल्यावर
हा हा व्हेरी गुड.
हा ठीक आहे,
क्लोज ते आदर्श.
ही कुठे अंगठी कोणाला सांगू?
हा
सायलेन्स.
कोण म्हण ते.
हा प्राजक्ता आमिर जाऊ क्लोज त्यांचं पण घेतलं होतं आपलं.
आम्ही म्हणतो.
हा
हा घे
पप्पू इथनं उठून जातो रामभाऊ, पप्पू इथनं उठून जातो
पप्प्या निघून जातो. हा हा
गोट्या इधर.
आणि गाणं म्हणतो चल बरं खरं खोटं करायला, तुला काय एवढं वेळ लाबाडी असते कुठं
हा
बर का. मग ही पोरं गेलेलीत ना आमिरच्या मिसेसच्या तिथं.
घर छोड्या
वाचलो
उन्हाळा ह्याच्यात नाही.
नाही ते बारामती होतं काय गाणं, मग सीनच इथं घ्या पाहुणे उतरायला सांगितलं त्यांनी.
मला काय सांगू तुला, एका जणाने जीव उचलून घेतला मला.
आणि मग आमिर येतो नंतर.
बोलीच भेट केली माझ्या
आमिर हे लाव कॅमेरा लाव.
ऐक की.
धीरज लाव की तुलाच करायचं इथं नाही आता मी सीन मध्ये मी बोटात अंगठ्या पाहिजे सासऱ्याला सांगणार. पप्याला येतो राग.
तुझ्या अंगठ्या दोन दोन अंगठ्या.
आता सुट्टी नाही, आता सुट्टी नाही म्हणून फक्त निघून जा. कुणाला काय काय माहित नाही.
आमरे सोन्याची अंगठी केली, सोन्याची केली नाही नाही बरं का.
बेड टॅक्स मानणार होय रे? ए, आयला नकली अंगठी चांगली दिसते की झाला, नकली
दिसताय भाऊ तुम्ही.
तुला वाटतो या
चार पिक्चर मिळेल त्याला सांग की.
चार पिक्चर मिळाले त्याला.
काय बोलतो टाब्या?
पिक्चर मध्ये आता मी
काय काय रोल आहे पिक्चर मध्ये?
मोठा रोल आहे त्याला.
लय मोठा रोल.
काय हिरो बरं आहे त्यो.
हा, पण रोल काय आहे पण हिरो बरोबर?
हिरो आला की फक्त सतराची उचलायची आणि ठेवायची.
सासऱ्यानं अंगठी केली असं म्हण ना.
ग्रामपंचायत गावाची आणि काम
सासऱ्यानं अंगठी केली असं म्हण, 7 वर्ष झालं म्हणू नको. सासऱ्यानं अंगठी केली माणसाचं तुम्हाला काय करायचं?
चला धीरजला त्यासाठी फोन केलता, म्हणलं मागं काय कालवा चाललाय म्हणते ते, म्हणलं रानात आलोय तिकडे.
ग्रामपंचायत गावाची.
हा रोड प्लेन असेल.
काँग्रेस उगवला म्हणते सरपंचाच्या रानात अक्का.
ही काहीतरी काम काय इथं नारळ खाली दावायची.
आमिरला घातली राव
तुला तीन पोरं झाली ना, आता काय अंगठी काय करणार?
आमिरचा विषय सांगू नको ह्यांना. आमिरचा विषय घेऊन ह्यांना कन्फ्युजन कर सगळं.
मस्त पप्या.
जमणार नाही मग घरी निघून जायचं ह्यांना.
मग कुठल्या गोष्टीचा ताळमेळ ना लागतात तू बोलत राहायचं, कळलं नाही पाहिजे, कन्फ्युज झालं पाहिजे.
हा तेच टेम्पोत माझ्या पाईपलाईन आणली आणि काय म्हणतो ग्रामपंचायत?
ग्रामपंचायतच्या 90च पाईप होत्या आणि बरोबर 90च पाईप द्यायच्या होत्या.
ए कमी पडलं ते आपल्या झाडाखालचे तुकडं जोडू त्याला. ग बसतो का तू? ए काढून घ्या पहिलं ती.
इतकं बडा बडा कराय तुला कोणी सांगितलं?
अहो काय राव, मला मला ग्रामपंचायत मध्ये किंमत नाही.
प्राजक्ता मला सांग, हे गाणं म्हण, गाणं म्हण, हे थांब, तू नको बोलू.
प्राजक्ता जावई म्हणून नको भाऊजी करायला.
ए मागं थोडं
ही अंगठी कोण दिली? आणि बघा.
अहो वहिनी, माझ्या मागं पळत होता सासरा.
बघू
काय गाणं?
जावाय बापू घ्या, जावाय बापू घ्या, पण म्हणलं नाही नाही मामा, म्हणलं अजिबात हात लावणार नाही.
अभ्यास कर म्हणताय आणि आता खेळ म्हणताय वय ठीक आहे ना, जा.
हा अभ्यास हा खेळ.
खेळत बस.
हा
खेळत बस. मग तू म्हणत पप्पा मगाशी तुम्हाला अभ्यास करायला लावताना आता खेळ म्हणताय वय.
तुला त्याचा विश्वास आहे?
आता मग काय चाललंय एवढं सांग.
त्याची आग झाली तुला का नाही वे, जळपडा झाला नुसतं त्याचा.
तसं नाही खोटं बोलणार ते.
जसं अरे त्याला मागाशी बी लय मी पिडलाय, त्याच्यामुळे तू तसं म्हणतोय तू. अरे काय लागा प्राजक्ता, तुला माझा विश्वास नाही? हा मग एवढं कळा नाही तुला.
होय का?
हे असंच असतं का? मोकळंच असतं.
काय मला किंमत आहे का नाही सासू?
अरे जाऊ दे बावडे, पुढच्या आणून घेतो बाबा.
पण ती तुम्ही आधी म्हणलेलं असताना की जा 2 दिवस राहायचं असेल तर ती इथं म्हणते ना माझं मन रमलंय. ते घरात दोघं आल्या म्हणते.
ताकद एवढी पडते.
अण्णा इकडे मागं
झाड हलवल्यावर पिकलंच पडतोय.
नाही थोडं मागं रामभाऊ तुम्हीच मागं सका ती वर चढाव जाते. तिघच आहे ना आता तुम्ही इथं?
हा तिघच.
अरे हे पण झाड हलव.
हे असं नाही. हा, घाला की पाणी. कचरे दे पुढे.
कडीपत्त्यात हलवतो.
इथं
तिकडला गाडी किती?
सुभाष सर बोला की.
रामभाऊने विचारलं, रामभाऊला तू सांग. आणि मग ते 50 रुपये मला मागत होता, मग काम नको काहीतरी करून घ्यायला.
सांगतो की मी व्यवस्थित. उद्योग वाढवलाय तुझ्यामुळे माझं 100 गेले. तो म्हणला माझा बेबी वाढला ताक दुखत.
मला काहीच कळा. तुम्ही काय म्हणायचं माहितीये का, भाऊला काय वाटतं? Roll sound, rolling, roll camera, rolling, action.
मी काय पेपर वाचायचं का काय निवडत माझ्याकडे कुठं
चला या.
घरात आहे का बघा.
ए पप्पा ना
गाण्याच्या तुमच्यात काहीच फरक.
पेपर आहे का बरोबर आहे?
तिरकी नव्हती गाडी, त्यांनी अशी लावली गाडी.
बर या.
त्यांनी तिरकी लावली गाडी. तुम्हाला किती लावली?
आम्हाला 1.5 इंच लागली.
किती फूट?
165. आमच्याकडे पाणी नाही 100च्या आत. 100 स्थळ येत होती मला. मग काय केलं नाही 100? विषय कुठला आहे तुमचा? आणि तिचं लग्न झालं 10 वर्षापूर्वी आणि आताही भांडण सुरू झालंय तुमचं.
एक मिनिट.
सकाळ धरणं तसंच बोलतोय ती.
बरं खाल्लंय.
आम्हाला बी नाही बरं वाटलं.
बसू नाही आता
दहाव्यावर जेवला म्हणाले कळलं तुम्हाला?
Roll sound, rolling, roll camera, rolling, action.
पाणी आण चल लवकर.
जरा प्रेमाने बोलाव. मी काय बसली का सकाळपासून?
आणि मग मी काय बसा गेलो का?
काय करायला गेलं?
गावात काम आहे, मला किंमतच नाही गावात.
कामाचा माझ्यावर का राग काढताय? घरातल्या माणसांना बी काम असते.
पण मला काही किंमतच नाही का?
तुम्ही दुसऱ्याची बरोबरी का करता सारखं? हा,
सारखी लोक माझ्या सगळी लोक माझ्या मोर नुसते हात नाचत आहे का?
करायची काय गरज आहे का?
माझ्या हातात एक तरी अंगठी
नाचू द्या, तुम्ही पाय नाचवा, माझ्या हाताला अंगठी.
एवढा सरपंच सुद्धा सोडलं नाही मी.
पातीला डोक्यावर भारी अजून दिसलं असतं. हा, पातीला अजून डोक्यावर भारी दिसलं असतं. हेल्मेट ए पातीला का बापा?
उलट टाकायचं.
हेल्मेट घातलं का? ए घेऊन जा तिथं, हांडा घेऊन घेते तुझा.
एका हातात हांडा आणि एका हातात हेल्मेट सारखं पातील डोक्यात.
मी म्हणलं का बसलं का नाही?
अरे फिरलं फिरलं दिसलं का बाजूनी?
हा तिथंच भरलं होता का?
आला हो.
या गाडीचं
तुला होतीच ना बरं, तर थोडंसं मागे मागे थोडस.
आता आता घेऊन या. चला.
ए
आणा आणा, घरात घाला गाडी, घाला घरात गाडी.
पाणी प्यायलं नाही म्हटलं मरण माणूस.
नाही नाही, आपण सोडणार नाही पाणी. तुमचं तुम्ही न्या, जावा नदीवर पाणी आणा.
तयार होता गळ्यातलं काहीतरी हे करून घेऊ अंगठ्यात असू दे, शेवटी कशी इज्जतच बसली. ही परस्परच हे कोणाला रामभाऊला यांना कोणाला माहित नसतं काय.
नाही नाही, पण ह्या पुरीला आता सोन्याचं म्हणत नाहीत ना.
कोण?
आपण आपलं मोडू देऊ.
ते का गेलं माघारी का थांबलं नाही त्यांना रानातले काम. आणि नंतर नंतर तो थोडासा आडखळायचा.
मलाच असं वाटतंय त्यांचे मित्र परिवार चिडवतात, समाज नावं ठेवतोय नाही का? आपण काय दिलं नाही लागलं त्यांनी नाही घेतलं, पण असं
त्यांनी चालू कर एक मिनिट.
इंतजाम बस.
मुक्कामीच होता तुम्ही म्हणजे काल?
मुक्कामी गेलो पण बरं झालं सुभाषराव तुम्ही नव्हता.
का?
थोबाडीत मारून घेतली मी थोबाडीत.
का?
अहो काय सांगायचं, सासरवाडीत नेलं लाडाचा जावाय म्हणले बघा थाट माझा काय सासरवाडीत, आणि घेऊन गेलं पाटील मला माझ्या मिटिव गेलोय तिथं 1.5 तास दारात थांबलोय. मी म्हणा थुकून बघा नाही तर तोंडाकडे.
जाऊ द्या.
यो, ह्या माणसाचं-
हे काय केलं तिथं काहीच केलं नाही मी. हा माझ्या मागे
लवकर निघा ना तुम्ही उठा ना.
माझं
इथं तुम्हाला आपटावं लागेल.
कोणाची कुणाला मिळालं.
आमच्या इराणी अंगठ्या आणली,
टेन्शन मध्ये आलं ना म्हणलं खरंच भांडणं लागली.
पाटलांनी
बरं सर, तुम्ही मिटिंग येणार आहे ना? तिथं बघू का ते आहे का शिवणार?
कोणचं?
कट. आपली
तुम्ही विचारणार ना त्यांनी काय मग ती आणि तिथं
समोर सगळे बाजूला.
असलं मांडा इथं आणि हे आम्ही तुम्हाला विचारेल आमचे पाहुणे काय काय खरेदी केलं?
चलो रेडी. नाही, आम्ही निघालो की तुम्ही आडवं जाताय ना.
हा का विचार करत नाही तू?
हा, त्यांना असं विचारच करतो.
हा. तुला कोणीही बोलण्याचं बंधन घातलं नाही. मी तर सांगून दमलो, पण जेवढं पाहिजे तेवढं कचेला पोषक घेतोय आपण. चला रेडी.
10 मिनिटं बोलला तर 2 मिनिटाचं कसं घ्यायचं ते एडिटिंग
ते करते एडिटर.
ऍक्शन.
हे का ना काय कुसूर पुसूर चालले?
काय ना, ही बळू काय आल्यात ना.
असलं.
मोबाईल कोणाला वाजला?
दात कशाला?
मला असं आलं. आत बस. सगळ्यांनी हे सांगा किंवा परिस्थिती
तिथून घ्या रे.
आम्ही कोण कोणी पाटलांपासून
आता काय जागा लावला
किंवा ताईंकडे असलं तरी ताईंपर्यंत असलं चालतं.
ए पप्या, गेट उघडते, गाड्या साईडला कर.
हर्षद, तिथे दिसत नाही ना.
आणि आज तरी कशाला सांगतील तेव्हा?
नाही सांगितलं होय?
नाही नाही.
नाही सांगितलं. तो बाजूला या बाजूला 2 मिनिटं कोपऱ्यात.
मी काय म्हणतोय, द्या की विषय सोडून घालू नका.
हुंडा द्यायचा नाही, हुंडा घ्यायचा नाही. हुंड्याच्या विरोधात आहे आपली टीम आहे रामो.
100%.
आणि मी काय म्हणतोय, गणासारख्यानी अंगठीची मागणी केली, अशी कुठल्याच जावानी मागणी करू नये आणि जावानी मागणी केली तर कुठल्याच सासऱ्यांनी अंगठी देऊ नये.